बरं का, तुम्हाला मी काय सांगते ऐका. मी इंस्टाग्रामवर फक्त ह्या रेसिपीचा फोटो टाकला आणि एवढ्या कमेंट आल्या, तुम्हाला काय सांगू, मज्जा आली अगदी त्या कमेंटला उत्तर देता देता. मस्त अशा कमेंट. पण भाजी जवळजवळ 4 ते 5 जणांनीच ओळखली, बाकीच्या 100 जणांनी ओळखलीच नाही. चला तर लगेच भाजीला आपण तयारीला लागू. तुम्ही यापुढे कधीही जी नेहमीची पद्धत आहे त्या पद्धतीने कधीच भाजी बनवणार नाही, इतकी मी तुम्हाला नक्की गॅरंटी देते जर तुम्ही ह्या पद्धतीने बनवली तर. चला, स्वच्छ भोपळा धुवून घ्या, म्हणजे भोपळा स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर अशा पद्धतीने मोठ्या म्हणजे अशा जाड किसणीने किसून घ्या, अगदी लांब लांब किसून घ्या, असा छोटा छोटा किस नका करू, असं लांब लांब किसून घ्या. आता त्यातला तुम्हाला गर घ्यायचा आहे नाही घ्यायचा ते तुमच्यावर डिपेंड आहे. मी घेतलेला नाही कारण मला इथे फक्त 4 जणांची भाजी बनवायची आहे, मला त्याची काही आवश्यकता पण वाटली नाही. हे बघा, अशा पद्धतीने छान असा भोपळा किसून घेतलेला आहे, थोडाफार गर आलेलाच आहे त्यामध्ये. चला तर लगेच तयारीला लागू. भोपळा जर किसून ठेवला तर तो काळा पडतो हे तुम्हाला माहितीच आहे. तर मस्तपैकी जिरे मोहरीची फोडणी द्या आणि एक कांदा अशा पद्धतीने लांबलचक चिरून तोही परतून घ्या. कढीपत्ता टाका, कमी गॅस करून तुमच्या आवडीनुसार लाल तिखट हळद, आठवणीने 1 चमचा किचन किंग मसाला, धने पावडर टाका आणि मग बघा भाजी खाण्याची मग मजा बघा. खूपच टेस्टी लागते ही भाजी. नक्की अशाच पद्धतीने तुम्ही बनवाल याची मला फुल गॅरंटी आहे. तर व्यवस्थित सर्व काही परतून घ्या आणि तो किसलेला भोपळा त्यामध्ये टाकून पूर्ण भोपळ्याला मसाला लागेल इतपत म्हणजे जवळ 1 ते 1.5 मिनिट कमी गॅसवर परतून घ्या, जेणेकरून तो लगेच शिजेलही. कारण तुम्हाला काही भोपळा साधा वाटतो का? कारण भोपळा शिजायलाही पाणी लागतं. जरी आपण किसला आहे तरी तो त्याला पाणीची गरज आहे आणि रसरशीत भोपळा छान लागतो. तर इथे मी एक पळी दही टाकलेलं आहे. दही टाकाच, तुम्ही म्हणाल का दह्याची आवश्यकता आहे आणि तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू, पण दही टाकल्याने भाजी छान लागते. चवीपुरतं मीठ टाका आणि नंतर हिंग टाका. तर व्यवस्थित परतून घ्या आणि मी त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला इथे पाणी वाढवायचं असलं तर ही भाजी छान होते बरं का. व्यवस्थित कमी गॅसवर 5 ते 7 मिनिट शिजवून घ्या. खरंच सांगते की इथे भोपळा शिजायला वेळच लागणार आहे. हे बघा, मस्त असा शिजत आलेला आहे. आता त्यामध्ये लसूण आणि दाण्याच्या कुटाचं मिश्रण मी टाकू राहिलेलं आहे, असं कोरडंच बरं का. तर मस्त अशी भाजीचा वास सुटला आहे, केव्हा खाईल असं झालेलं आहे. असं नाही की ही भाजी तुम्ही तोंडी लावायलाच वापरा, ह्या भाजीबरोबर तुम्ही चपाती भाकरी खाऊ शकता, इवन भातसुद्धा खाऊ शकता. खूप छान टेस्टी भाजी झालेली आहे. घरात कळणारसुद्धा नाही का तुम्ही भोपळ्याची भाजी बनवलेली आहे, कारण सहसा बरेच मुलं भोपळा खायचा कंटाळा करतात, सांगायचीच नाही, सगळं खायची झाल्यावर सांगायचं की ही भाजी कसली. भोपळा खाण्याचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे, आठवड्यातून 2 ते 3 वेळा भोपळा खाल्लाच पाहिजे. तर एकदा तरी अशा पद्धतीने भोपळ्याची भाजी बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि जर आवडली रेसिपी तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. रोज 12 वाजता असे छोटे छोटे व्हिडिओ असतात 1, 2, 3 मिनिटाचे, तर ते बघत जा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईन नवीन रेसिपी घेऊन. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.